Welcome to our channel. आज इथे तुम्हाला मस्त असे सँडविच बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे घेतलेले आहेत ब्रेड, शेजवान चटणी आणि केचप एकत्र मिक्स केलेला आहे. चीज घेतलेला आहे इथे किसून, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपली दिवाळीत केलेली बारीक शेव घेतली आहे आणि मेल्टेड बटर घेतलेलं आहे आणि पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि हे सर्व साहित्य वापरून इथे तुम्हाला मस्त असे सँडविच बनवून दाखवणार आहे. तर हे सँडविच करण्यासाठी इथे बघा ब्रेड प्लेटमध्येच ठेवून घेतलेले आहेत आणि त्यावरती ही शेजवान चटणी आणि केचप व्यवस्थित स्प्रेड करून घेणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे सँडविच आज माझा लहाना मुलगा करणार आहे. तर त्याला आज मूड झालेला आहे की सर्वांना त्याच्या हातचं काहीतरी खाऊ घालायचं आहे. तर मी तुम्हाला मागे जी पावभाजीची रेसिपी दाखवली होती, तर तुम्हाला मी म्हणलं होतं की माझं पुतण्या आणि पुतणी आलेले आहेत. तर ते आलेले आहेत आणि घरातल्या इतर सर्व सदस्यांना देखील त्याला त्याच्या हाताने आज काहीतरी खाऊ घालायचं होतं. म्हणून तो म्हणला आजचे सँडविच मी माझ्या हाताने बनवणार आहे. तर मी म्हणलं चला, आपला मुलगा मनानेच म्हणतो आहे, तर व्यवस्थित आपण शूट करून तुम्हाला देखील हे शेअर करून दाखवूयात. तर त्याला असा कधी कधी मूड होत असतो, तो त्याच्या आजी आजोबांना किंवा घरातल्या इतरांना कधीतरी असं काहीतरी करून खाऊ घालत असतो. त्याच्या भावाला, वडिलांना कधीतरी एखाद्या दिवस चहा करून देतो, कधीतरी कॉफी करून देतो. आणि स्वतः देखील काहीतरी वेगळं करून खायचं असेल तर तो किचनमध्ये असं मध्ये मध्ये लुडबुड करत असतो कधी कधी. तर त्याला देखील बरंचसं कुकिंगचं करायला आवडतं. त्यामुळे जे आवडतं ते मुलांना करू द्यायला पाहिजे. म्हणून मी इथे त्याला छान असं हे करू दिलेलं आहे सँडविच. तर इथे बघा त्याने सर्व भाज्या याच्यावर टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे त्याने जे आपण किसलेलं चीज आहे ते इथे टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे यासोबत उकडलेला बटाटा किंवा काकडी, अजून दुसऱ्या कोणत्या भाज्या तुम्हाला इथे टाकायच्या असतील तर टाकून घेऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही इथे पुदिना चटणी देखील ब्रेडला लावून घेऊ शकतात. त्यानंतर इथे जी दिवाळीची शेव केलेली आहे ती इथे आम्ही सँडविचमध्ये थोडी ॲड केलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. त्याचबरोबर तुम्ही इथे मोड आलेली कडधान्य देखील वापरू शकतात. तर ती वापरायची असल्यास पण ती शिजवून वापरा, कच्चीच वापरू नका. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित हे सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला जर या भाज्यांवरती थोडंसं तिखट आणि मीठ स्प्रिंकल करायचं असेल तर ते देखील तुम्ही इथे करू शकतात. तर इथे बघा व्यवस्थित तव्यावरती बटर स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि बटरवरती हे छान सँडविच आलटून पलटून गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून घेणार आहे. तर त्याला अशा वेगवेगळ्या रेसिपीज करायला आवडतात. कधीतरी त्याला छान भाजी करायला आवडते, कधीतरी त्याला छान असं वेगळं काहीतरी पोहे, उपमा किंवा उत्तप्पे असं वेगवेगळे पदार्थ देखील करून पाहायला त्याला आवडतात. म्हणजे त्याला इच्छा असते कुकिंग करण्याची, आवड पण आहे त्याला कुकिंग करण्याची, त्यामुळे त्याला आम्ही करू देतो असं अशा पद्धतीने आणि व्यवस्थित देखील करतो. त्याच्या हाताला एक चव आहे, त्यामुळे काही घरात कमी जरी असल्या कोणत्या वस्तू तरी जितक्या अवेलेबल आहे तेवढ्यामध्ये तो एक छान असं चवीचा पदार्थ बनवून देऊ शकतो. आणि आमच्या घरात कोणी उपाशी राहणार नाही इतकं तर कुकिंग आमच्या घरात प्रत्येक मेंबरला येतच, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आपण जरी कुठे गावाला गेलो तरी हे सर्वजण हाताने करून खाऊ शकतात, एवढं तर त्यांना जेवण बनवता येतं. तर अशा पद्धतीने बघा इथे मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती हे छान सँडविच असे इथे भाजून झालेले आहेत. तर इथे हे छान असे तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकतात.
तर तुमच्याकडे देखील तुमची मुलं असं तुम्हाला कधीतरी करून खाऊ घालतात का? तर आमच्याकडे माझा हा लहाना मुलगा आहे, त्याला कुकिंगमध्ये भरपूर सारा इंटरेस्ट आहे. मोठा मुलगा देखील करतो, पण इतकं आवडीने नाही, पण गरज पडल्यावर नक्की करतो. उपाशी राहणार नाही इतकं तर सगळ्यांना करता येतं आणि इतकं सगळ्यांना शिकवलेलं आहे घरामध्ये. त्यामुळे तुम्ही देखील अशा पद्धतीने ही सँडविचची रेसिपी करून बघा. आवडल्यास मला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा.